ओबीसीच्या मागण्या मान्य करा. ओबीसीना न्याय मिळालाच पाहिजे. ओबीसीना न्याय मिळालाच पाहिजे. ओबीसी महासंघाचा.
मराठा समाजाला ओबीसी जातीचे प्रमाणपत्र देण्यासंदर्भात राज्य सरकारने निर्णय घेतल्यानंतर कोकणातील कुणबी समाज आक्रमक झालाय. या निर्णयाला कुणबी समाजासह इतर ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होत आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात रायगड जिल्ह्यातील कुणबी समाज एकवटून रस्त्यावर उतरला. सोमवारी अलिबाग तहसील कार्यालयासमोर कुणबी समाजासह ओबीसी बांधवांनी निदर्शने केली. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर तहसीलदार विक्रम पाटील यांना निवेदन देण्यात आले. मराठा आरक्षणाचा जी आर रद्द करा, मराठ्यांना ओबीसी दाखले देऊ नका, शिंदे समिती बरखास्त करा अशा मागण्या प्रामुख्याने यावेळी करण्यात आल्या. हे वेळीच थांबवले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. इतर ओबीसी घटकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला होता.
आजच्या मागण्या आहेत, दोन तारखेला जो जी आर काढलेला आहे शासनाने, त्याच्यामुळे कुणबी समाज धास्तावलेला आहे, चिंतित झालेला आहे. हा कुणबी समाजावर अन्याय आहे आणि अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा काढलेला आहे. त्याचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. त्याच्या मागण्या आहेत, मराठा यांना कुणबी समाजामध्ये समाविष्ट करून घेऊ नये, हा जी आर रद्द करण्यात यावे, शिंदेच कमिटी बरखास्त करण्यात यावी, या प्रमुख मागण्या आहेत.